नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट, ती अपडेट अशी आहे की तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार. शासनाच्या नव्या परिपत्रकामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. जाणून घ्या ही माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शासनाकडून नुकतेच एक नवीन परिपत्रक जारी करण्यात आले आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. खरे तर राज्यात तसेच संपूर्ण देशात प्रशासकीय सरकारी कामे वेळेवर होत नाहीत, त्यामुळे सरकारी काम आणि सहा महिने थांब असे म्हटले जाते. जर की आपण हा अनुभव घेतलाच असेल की कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यास साध्या साध्या कामांसाठी सुद्धा सामान्य नागरिक ताटकळलेले दिसतात. अनेक कर्मचारी कार्यालयीन वेळेत लग्नाचा बर्थडे, वाढदिवस असे वैयक्तिक समारंभ, फोनवरील गप्पा, गाणे आणि बाहेर बाहेर फेरीमध्ये रमलेले असतात. त्यामुळे सामान्य जनतेच्या कामांना नेहमीच विलंब होत असतो. प्रशासनातील हे जनतेचे सेवक सतत जनतेचे मालक म्हणून मिरवत असतात, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठी हेळसांड होते. याच वेळखाऊपणामुळे आणि काम चुकारपणामुळे एजंटगिरीला पोषक स्थिती तयार होते. परिणामी शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक पिळवणूक देखील होते. मात्र आता या कामचुकारपणावर आळा बसणार आहे, कारण की राज्य सरकारने नुकतेच एक परिपत्रक जारी केले असून यात कार्यालयीन वेळेत शिस्तीच्या अंमलबजावणी संदर्भात कठोर निर्देश देण्यात आलेले आहेत. आता कार्यालयात बर्थडे, भावाचा म्हणून वाढदिवस साजरे करणे, अवांतर गप्पा, फोनवर खाजगी बोलणे, सतत बाहेर जाणे, ज्येष्ठ नागरिक व महिलांचे गैरवर्तन किंवा दुर्लक्ष हे प्रकार आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे स्पष्ट होत आहे. परिपत्रकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांनी जर कामचुकारपणा केला, कार्यालयात बर्थडे साजरा करणे, फोनवर बोलणे अशा गोष्टी सरकारी कर्मचाऱ्यांनी केल्या तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. समज देणे, पदोन्नती थांबवणे, वेतनवाढ रोखणे, नुकसान भरपाई वसूल करणे अशा किरकोळ शिक्षांबरोबरच गंभीर प्रकरणामध्ये निलंबन, सक्तीची सेवानिवृत्ती किंवा बडतर्फी यासारख्या कारवाया सुद्धा केल्या जातील अशी माहिती जाणकारांकडून देण्यात आलेली आहे. महसूल विभागाने हे नवीन परिपत्रक काढून कर्मचाऱ्यांना हा इशारा दिला आहे. मात्र प्रत्यक्षात या नियमांचे पालन होणार का, याकडे लक्ष ठेवणारी यंत्रणा कुठे आहे, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित राहिला आहे. त्यामुळे या परिपत्रकामुळे कामाचा वेग वाढेल की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. तथापि नव्या परिपत्रकामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे धाबे मात्र दणाणलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.